Yavatmal येथील शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई न झाल्याने सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावार यांचे यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान तेरा दिवस झाल्यानंतर सुद्धा जिल्हा प्रशासनाने त्यांच्या या उपोषणाकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे अमोल कोमावार यांनी आपले जिल्हा प्रशासन मृत झाल्याचं समजून त्याची तेरवी केली. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या अतिशय गंभीर एकूण नऊ मुद्द्यांवर कारवाई करण्याकरिता अमोल कोमावार यांनी सतत दोन वर्ष पाठपुरावा केला. दोष निश्चित केले, परंतु जाणीवपूर्वक त्यांच्यावर कारवाई केल्या गेली नाही. त्यामुळे तक्रारदार अमोल ओमप्रकाश कोमावार यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तत्काळ कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. दरम्यान जिल्हा प्रशासनाने सदर प्रकरण निवासी उपजिल्हाधिकारी राऊत यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सोपवलं. कोमावार यांना रीतसर पत्र पाठवून कारवाई करण्याचे आश्वासन दिले, तसेच उपोषण न करण्याबाबत सुचवलं. मात्र सहा महिने होऊन गेले तरी कारवाई न केल्याने अखेर अमोल कोमावार यांनी यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलं. तेरा दिवस झाले तरी कुणीही येऊन बघितलं नाही. त्यामुळं आज तेरवी करून जिल्हा प्रशासनाचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी काही जणांनी टक्कल करून अमोल कोमावार यांच्या आंदोलनाला समर्थन घोषित केलं.
तेरवी व श्राद्धाचा कार्यक्रम आहे. असंवेदनशील आणि निर्लज्ज सरकार आहे आणि त्याचा हा तेरवीचा कार्यक्रम मी ठेवलेला होता. भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे. आज तेरा दिवसानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही, सर्व साक्षी पुराव्यानिशी दिल्यानंतर. त्यामुळे आज हा तेरवी आणि श्राद्धाचा कार्यक्रम मी आज इथे ठेवलेला आहे आणि निषेध व्यक्त करतो प्रशासनाच्या कारभारावर. त्यासाठी हा तेरवीचा कार्यक्रम. प्रशासनाने यानंतर कोणत्याही घोषणेची किंवा योजनेची बिना भ्रष्टाचार विरहित घोषणा होईल अशी घोषणा करू नये. सरकार हे सुशासन नाही आहे, प्रशासन हे पूर्णपणे भ्रष्ट झालेलं आहे आणि भ्रष्ट झालेलं आहे हे पूर्ण डिक्लेअर करण्यात यावी, ते पण ऑफिशियली. याकरता हा श्राद्धाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.